पुणेकरांसाठी मोठी बातमी. येरवडा कात्रज भुयारी मार्ग प्रकल्पाला हिरवा कंदील. पुणे शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी महत्वाकांक्षी येरवडा कात्रज भुयारी मार्ग प्रकल्प आता प्रत्यक्षात येणार आहे. या प्रकल्पात तब्बल सहा लेनचे दोन स्वतंत्र बोगदे बांधले जाणार असून अंदाजे साडेसात हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. पुणेकरांना शहराच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकाला पोहोचण्यासाठी लागणारा वेळ लक्षणीय कमी होईल. सध्या येरवडा कात्रज मार्ग प्रवासासाठी एक तासाहून अधिक वेळ लागतो, पण बोगदा सुरू झाल्यानंतर हा वेळ अर्ध्याहूनही कमी होईल असा अंदाज आहे. या प्रकल्पासाठी तीन महिन्यांचा सविस्तर अभ्यास कालावधी राखण्यात आला आहे. तांत्रिक तपासणी, पर्यावरणीय परिणाम अहवाल आणि वाहतूक नियोजन पूर्ण झाल्यानंतरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. नगर विकास तज्ज्ञांच्या मते या बोगद्यामुळे पुण्याच्या मध्यवर्ती भागात वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होईल, प्रदूषण घटेल आणि इंधनाची बचतही होईल. मात्र प्रकल्पाचा प्रचंड खर्च आणि अंमलबजावणीस लागणारा कालावधी हा मोठा अडथळा ठरू शकतो. तुमच्या भागातील खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो व सबस्क्राईब करा.